तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जेवण मोफत असल्याने राज्याचे भिकारी शिर्डीत, माजी खासदार सुजय विखेंचे वादग्रस्त वक्तव्य. मुंबईत 15 दिवस जमावबंदी, पोलिसांचा आदेश. 9 जानेवारीपासून एकत्र येण्यास मज्जाव. निवडून द्या प्रियंका गांधींच्या गालासारखे गुळगुळीत रस्ते बनवतो, भाजप उमेदवार रमेश बिधुडींच्या वादग्रस्त वक्तव्यावर काँग्रेस संतप्त. राज्याची आर्थिक स्थिती नाजूक, कॅगने घातले झणझणीत अंजन, राजकोषीय तूट 2 लाख कोटींवर. वाल्मिक कराडचे 100 अकाउंट, धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर झाली खंडणीसाठी बैठक. आमदार सुरेश धस यांचा खळबळजनक आरोप, मारेकऱ्यांना फाशी द्या, पुण्यातील आक्रोश मोर्चात मागणी. तेव्हा आपले सरकार जायलाच हवे होते, खासदार सुप्रिया सुळे यांचे 2014च्या निवडणुकांबद्दल वादग्रस्त वक्तव्य. रोज 700 ते 800 फोन, जीवे मारण्याची धमकी, अंजली दमानिया यांचा दावा, मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून छळ. आवादा कंपनीकडे 3 कोटींची मागणी, आमदार सुरेश धस यांचा आरोप, मुंडे यांच्या सरकारी बंगल्यावर डील. कोकणसह मुंबईच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटला. सिंधुदुर्ग, पालघर, मुंबई भाजपकडे तर ठाणे, रायगड, रत्नागिरी शिवसेनेकडे. देशातील सर्वात मोठे ज्वेलरी पार्क नवी मुंबईत, याच महिन्यात बांधकामाला सुरुवात, डिसेंबर 2026 मध्ये ताबा. नवीन पॅन कार्डसोबत जुने पॅन कार्डही वैध, ज्येष्ठ सनदी लेखापाल दिलीप सातभाई यांचे प्रतिपादन. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणी दर्शनाचा काळा बाजार, तोतया पुजाऱ्याने दर्शनासाठी घेतले 11,000. देशात मोबाईलचा बाजार होणार 4.29 लाख कोटींचा, येत्या वर्षात फोनची सरासरी किंमत असेल 25,700 रुपयांपर्यंत. बीड हत्या कोणालाही सोडणार नाही, सर्वांना जरब बसेल अशी शिक्षा, मुख्यमंत्री फडणवीसांची ग्वाही. दुचाकी विक्री करताना ग्राहकांना 2 हेल्मेट द्या, RTOचे वितरकांना आदेश. शिक्षकांची डाटा बँक तयार करणार, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची घोषणा. बैलाचा छळ केल्यास 3 महिने कारावास, साखर आयुक्तांचे निर्देश. दुपारी विश्रांतीची सूचना, ऊस वाहतूकदारांना प्रशासनाचे निर्देश. नोकरी करणाऱ्यांकडेही रिक्षाचा परवाना, RTOकडून झाडाझडती, परमिट परत करावे लागणार. आंब्याचा पहिल्या पेटीचा मान हापूसऐवजी केसरला, APMCत आज दाखल होणार. देवगडमधील वाघोटनमधून येणार आंबा. चीनबाबत सरकारचे दावे खोटे, भारतीय भूभागावर चीनी सैन्याच्या कब्जाचे सत्य समोर आले.
निवडणूक संपता स्मार्ट मीटर बसवण्याच्या हालचाली सुरू. नागरिकांच्या प्रचंड विरोधानंतर महावितरणाचा छुपा कार्यक्रम. केजरीवाल यांचा शीशमहल चर्चेत. जिम, मिनी बारसह परदेश 96 लाखांचे, एकूण खर्च केला 33 कोटी 66 लाखांवर. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.